बुद्धाचा पवित्र धम्मरूपी इतिहास कधी जिवंत बौद्ध उपासक उपासिका आहे, कुशल कर्मातून ते जिवंत आहे, नाही का? भगवान बुद्ध काय म्हणतात, सर्व लोक जिवंत असतात, पण मात्र जे खऱ्या कुशल कर्मातून जिवंत आहे का त्या लोकांपासून बुद्धाचा इतिहास टिकल्या जात असतो, घडत असतो. आणि त्यांचं स्वतःचंच जीवन चांगलं पवित्र असल्यामुळे, कुशल असल्यामुळे त्यांच्याच माध्यमातून बौद्ध धम्म टिकत असतो. कारण ते श्रद्धासंपन्न राहतात. बौद्ध धम्माकडे ते फार मोठ्या जिव्हाळ्यानं पाहतात, ते खूप जिव्हाळ्यानं बघतात आणि म्हणून बुद्धाचा इतिहास चालत असते, टिकत असते. बुद्धाच्या कालामध्ये अनेक असे श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका होते, खूप धम्मवान बौद्ध उपासक उपासिका होते. प्राचीन कालामध्ये भगवान बुद्धाने भिक्खू संघाला दोन वेळा भोजन करण्यासाठी नियम होता. दिवसा बाराच्या आतमध्ये भोजन करायचं आणि रात्री पण आतमध्ये भोजन करण्याचा नियम होता. पण पूर्वीच्या कालामध्ये रात्रीला आगल दिवे लावायचे लोक, आगल दिवे, कंदील, अशी लाईटची व्यवस्था नव्हती. तर तेव्हा जर भिक्खू लोकांना काय जर समजा बाराच्या आतमध्ये जर भोजन जर नाही मिळालं, कोणी दिलं नाही, रोजच्या आहारामध्ये भोजनाची आवश्यकता आहे, नाही का? तर ते भोजन मिळवण्यासाठी भगवान बुद्ध म्हणतात लोकांना तोंडाने नाही मागायचं, भोजन मागायचं नाही. म्हणून रोज रोज भोजन कोण देणार आहे, कधी भेटते नाही भेटत. म्हणून भगवान बुद्धाने म्हटलं की हे भिक्षापात्र धनसंपत्ती आहे. कोणाची धनसंपत्ती आहे? भिक्खूची, भिक्खू संघाची धनसंपत्ती आहे, नाही का? म्हणून भगवान बुद्धाने बजावून सांगितलं भिक्खू संघाला, भिक्खूंना तोंडाने लोकांना मागायचं नाही भोजनदान. जर कोणी भोजनदान दिलं जर नसेल, हे भिक्षापात्र घेऊन चुपचाप लोकांच्या दरवाजात उभं राहायचं आणि काय घ्यायचं? शिजलेलं अन्न, भात भाजी पोळी त्यांना घ्यायचं आणि ते मौनामधून मागायचं नाही बिलकुल, उभं चुपचाप राहायचं, दरवाजात चुपचाप जाऊन उभं राहायचं, बिलकुल बोलायचं नाही.
आणि बिलकुल त्यांना मागायचंच नाही. जर कोणी आलं तर काय पाहिजे असं म्हटलं, निघून जायचं चुपचाप, पण सांगायचं नाही, नाही का. चुपचाप जर आणलं तरी समजा का ते आपलं चुपचाप अन्न आणून जर समजा भिक्षापात्रात दे देऊ लागले तर घ्यायचं भिक्षापात्रामध्ये, नाही का. कोणी काय पाहिजे म्हटलं तर मौन तोडता येत नाही ना, नाही का. मौन मौनामधूनच जर समजा का ते अन्न जर आणलं का ते भिक्षापात्रात ते अन्न घ्यायचं, नाही का, आणि समोर समोर चालायचं. आणि ते अन्न ठीक आहे, पाठवशील बेटा. हां. तर तेव्हा हा धम्ममार्ग फार मोठा महत्त्वपूर्ण आहे असते. तर अशा प्रकारचं जीवन जगणारे बुद्धाच्या काळात लोक होते आणि म्हणून बुद्धाचा इतिहास टिकल्या गेला. जे लोक धम्मानुसार पवित्र जीवन जगतात तर त्या लोकांपासून धम्माला आयुष्य प्राप्त होते.
पाठवलं.
हा धम्माला पवित्र धम्माचं पवित्र आयुष्य ते प्राप्त होत असते. आणि म्हणून कारण धम्म हा फार पवित्र असतो आणि पवित्र लोकांमुळेच धम्माला आयुष्य प्राप्त होते. जे लोक चारित्र्यहीन दुराचारी जीवन जगतात त्या लोकांपासून धम्माला आयुष्य प्राप्त होत नाही. ज्यांच्यापासून धम्माला आयुष्य प्राप्त होते आहे त्या लोकांना अप्रमादी म्हटलं भगवान बुद्धाने. ज्या लोकांपासून धम्माला आयुष्य प्राप्त होते त्या लोकांना अप्रमादी म्हटलं भगवान बुद्धाने. आहे का नाही अनाथपिंडिक? तर ते जर समजा का त्या काळात दोन हजार सहाशे वर्ष होऊन गेले तर धम्म जिवंत आहे ना. त्यांचा इतिहास वाचून लोक धम्माच्या मार्गातून खिचल्या जातात ना, प्रभावित होतात का नाही? हा, किती दान केलं त्यांनी वगैरे अनाथपिंडिकाने, विशाखाने किती दान केलं, हा धम्माला त्यांनी कधी समजा कचरे कधी कधी वगैरे धम्माच्या समोर झुकले का नाही बिलकुल वगैरे, त्यांच्या माध्यमातून धम्माच्या समोर झुकले. आणि जे लोक चारित्र चारित्र्यहीन दुराचारी राहतात, कुकर्मी राहतात, जे लोक अनेक कुकर्माने अनेक
नाही,
तरी कटला नाही पण आपला ते लाईव्ह <laughs> सुरूच आहे बघा.
झालाय. हम्म.
हा हा तरी कटला नाही बघ.
आता ठेवते मी फोन, मग नंतर करेन. तुमचं लाईव्ह चालू आहे.
हो, कटलाच नाही बिलकुल वगैरे. <laughs> बरोबर आहे. हा, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे धम्मवान लोकाद्वारे काय होते, हे धम्माचं आयुष्य प्राप्त होते, बुद्ध इतिहासाचं आयुष्य प्राप्त होते आहे. म्हणून भगवान बुद्धाने अपमाद भगवान काय म्हटले आहे, अपमादो अमत पदं पमादो मचन पदं अपमत्तानं मेयंती ए पमत्था यथा मता. हा, अप्रमाद अमृतपद आहे. बुद्ध काय म्हणतात, अप्रमाद अमृतपद आहे, हा प्रमाद मृत्यूपद आहे. अप्रमादी माणसं मरण पावले असेल, काय म्हणतात बुद्ध, अप्रमादी माणसं मरण पावले असेल तरी ते जिवंत राहतात, आणि प्रमादी माणसं जिवंत असूनही ते मेलेले असतात. प्रमादी माणसं कसे राहतात, ते जिवंत असूनही मेल्यासमान असतात. पण अप्रमादी माणसं ते जरी मरण पावले हे, त्यांना त्यांचा इतिहास कितीतरी जुना झाला असेल, पण तरी इतिहासाच्या माध्यमातून हा तर त्यांचा भूतकाल, भविष्यकाल, वर्तमानकाल सतत नवीन होत राहील, लोकांना प्रेरणा देत राहील, लोकांना बहुजन हिताय बहुजन सुखाय लोककल्याणासाठी ते सतत सतत समजा प्रेरणादायी ठरेल. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात अप्रमाद हे बहुत किमतीवान आहे, प्रमाद तेवढं किमतीवान नाही. कारण प्रमादी माणसं धम्माने सद्धम्माने जीवन जगत नसतात आणि म्हणून ते धम्माचं सत्कार स्वागत नाही करत कधी. अप्रमाद प्रमादी माणसं धम्माचं स्वागत करतात का? नाही करत. हा, एखादा अप्रमादी श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आहे, जर समजा कोणी भिक्षू जर आले तर त्याला एवढा जिव्हाळा त्याच्यात निर्माण होते, एवढा समजा जिव्हाळा आदर सन्मानाची भावना निर्माण होते. काय करतात ते, भिक्षूच्या सम समोर नतमस्तक होतात आणि ते बी अंतःकरणातून, नाही का. आणि एवढा त्याच्या आणखी जिव्हाळा असते, ते किती लांबून आले, काय आले, जिव्हाळ्याने विचारतात, भंतेजी तुम्ही किती लांबून आले, तुमचं भोजनदान झालं आहे का, नाश्ता झाला आहे का, तुम्ही काय बिमार आहात का, हां तुम्ही बिमार असाल समजा का तुमच्या बिमारीसाठी समजा का कोणती औषधे सुरू आहे, आणि फार मोठ्या जिव्हाळ्याने ते काळजी घेतात आणि त्यांना मदत करण्याची भावना त्याच्यात निर्माण होते, कारण त्यांचं ते धम्माचं आयुष्य आहे म्हणून जिव्हाळा आहे. आणि ते फार मोठ्या सन्मानाने, फार मोठ्या आदरयुक्त भावनेने, हां जर ते खुर्चीवर बसले असतील, उंच आसनावर बसले असतील, पटकन खाली उतरून खाली बसतात आणि त्या भिक्खूंना उंच आसन देतात, कारण कारण त्यांचं धम्माचं आयुष्य त्यांच्याजवळ. आणि ज्या लोकांजवळ हे धम्माचं आयुष्य नाही आहे तर ते लोक जर समजा त्यांना कधी भिक्षू जर दिसले तर ते ते उद्धटपणाने बोलतील, नाही का? जेवणाविषयी, भोजनाविषयी, पाण्याविषयी, औषधीविषयी काही चौकशी करणार नाही, पण काया वाचा मनाद्वारे उद्धट व्यवहार करतील ते, कारण त्याच्याजवळ धम्माचं आयुष्य नाही. म्हणून भगवान बुद्ध काय म्हणतात, पमादो मचुनपदम, प्रमादी माणसं जिवंत असून ते मेल्यासमान असतात. ते मेलेले आहे, जरी जिवंत आहे ते मेलेच आहेत. आणि मरण जर पावले आहे का तो अगोदर मेलाच होता तो, नाही का? अगोदर मरण पावला होता तो, आणि जिवंत असून तर मेलाच आहे. म्हणून हे लोक सदा सर्व काल ते मेलेलेच राहतात ते. पण भगवान बुद्धाच्या धम्माच्या आयुष्याने जगणारे जे लोक आहे का ते लोक कधीच मरत नसतात, ते कधीच मरत नसतात, ते सदोदित जिवंत असतात, ते महान असतात, ते महान भाग्य विधाता ते लोक राहतात. म्हणून हे महत्त्वपूर्ण जीवन असते. म्हणून या गोष्टीपासून भगवान बुद्धाने हे खरं महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. या चार गोष्टी फार मोठ्या महत्त्वाच्या आहे. हां, आरोग्यं परमं लाभं, निरोगी जीवन सर्वश्रेष्ठ लाभ आहे. हां, संतुष्टी परम धनं, संतुष्टी परमं धनं, शांती सर्वश्रेष्ठ समाधानपूर्वक जीवन जगणे सर्वश्रेष्ठ धन आहे. विश्वास परमायाती, हां, वि म्हणजे विश्वास सर्वात मोठा बंधू आहे. निब्बाण परमं सुख, निर्वाण हे सर्वश्रेष्ठ धन आहे. निर्वाणासारखे सर्वश्रेष्ठ सुख नाही, लाभदायक नाही काय आयुष्य वगैरे. म्हणून निर्वाणापेक्षा लाभदायक असं कोणताच विषय देय नाही. म्हणून या चार गोष्टी भगवान बुद्धाने फार मोठ्या महत्त्वपूर्ण सांगितल्या आणि त्या टिकवायसाठी सांगितलं. आणि म्हणून आज आपण श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिकांनी का त्यांनी काय नाव सांगितलं तुझं? संदीप कोठारे या परिवाराने या बौद्ध भिक्षूंच्या माध्यमातून हे कार्य केल्या जात आहे. त्यांच्या त्यांच्या अंगी सद्धम्माचं बल त्यांना प्राप्त हो, सद्धम्माची पवित्र अवस्था त्यांना प्राप्त हो, त्यांच्यापासून सद्धम्माचं आयुष्य प्राप्त होण्यासाठी त्यांचं स्वतः स्वतःमध्ये सद्धम्माचं बल, सद्धम्माचं तेज, सद्धम्माचं शील समाधी प्रज्ञा त्यांच्या तेजायमान हो व तीच प्रेरणा त्यांच्या परिवारासाठी प्रेरणादायी ठरो, त्यांच्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरो, ही मंगलकामना आम्ही व्यक्त करतो. आणि त्यांना धम्माचं पवित्र आयुष्य प्राप्त हो, धम्मानुसार त्यांना समाधानपूर्ण पवित्र जीवन जगण्याचं आयुष्य प्राप्त हो, ही मंगलकामना व्यक्त करून आजच्या प्रसंगी ही धम्मदेशना देऊन मी संपवतो. आणि आम्ही आता परित्राणाला सुरुवात करतोय. म्हणा तीनदा साधू.
समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता. सधम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. ये सन्ता सन्तचित्ता तिसरणसरणा एतं लोकं चरेवा भुम्मा भुम्मा च देवा. गुणगणगहना व्यावटा सब्बकालं एते आयन्तो देवा वरकनकमयी. मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तोसयन्तो मुनिवरवचनं सोतुमग्गं समग्गं. सब्बेसु चक्कवालेसु यक्खा देवा च ब्रह्मणो. यं अम्हेहि कतं पुय्यं सब्बसम्पत्तिसाधकं. सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता. पमादरहिता होन्तु आरक्खासु विसेसतो. <clears throat> सासनस्स च लोकस्स वुड्ढी भवन्तु सब्बदा. सासनमि पञ्च लोकञ्च देवा रक्खन्तु सब्बदा. सद्धि होन्तु सुखी सब्बे परिवारेहि अत्तनो. अनीघा सुमना होन्तु सह सब्बेहि ñātibhi. Rājato vā corato vā manussato vā amanussato vā, aggito vā udakato vā pisācato vā khāṇukato vā, kaṇṭakato vā nakkhattato vā janapadarogato vā, asaddhammato vā asandiṭṭhito vā, asappurisato vā caṇḍahatthi-assa-miga-goṇaṃ kukkaraṃ ahi-vicchika maṇi-sappa-dīpi accha त्रचां सुखरसमैस यखं रक्षं साधिहि। नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा सबे आरक्षं गहन्तो। इति पिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धं विद्याचरण संपन्न सुगत लोकविदु अनुत्तरुं पुरिस धम्मसारथि सत्ता देव मनुष्याणं बुद्धो भगवती। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एच बुद्धातीता च एच बुद्धानागतां पचुपन्ना च हे बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। स्वाखातो भगवता धम्मो सन्दिठिको वकारिको यहि पसिक अपनेहिक पाचतां वेदितव्यो वियोहिति। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामिचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुगलाय स भगवतो सावकसंघो। आहुणीयो पाहुणीयो दक्षिणीयो अंजलकरणीयो अनुत्तरं पुय्यं केतं लोकं साति। इमाय धम्मानुधम्म पटिपतिया बुद्धं पूजेमि, धम्मं पूजेमि, संघं पूजेमि। आदायिमाय पटिपदया जाते जरा मरणमा परिमुचिसामि। इमेना पुय्यकम्मेन मामे बाल समागमो सत्तं समागमो होन्तु याव निब्बाणपतियं। देवो वसन्तु कालेनं सस्य सम्पत्ति हेतु च पीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको। इमाय बुद्ध पूजाय कथाय सुदचेतसा चिरं तिष्ठतु सधम्मो लोकहन्तु सुखी सदा।
इमाय धम्म पूजाये कताये सुदचेतसा चिरं तिष्ठतु सधम्मो लोको होन्तु सुखी सदा. इमाय संघ पूजाये कताये सुदचेतसा चिरं तिष्ठतु सधम्मो लोको होन्तु सुखी सदा. सब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धानुशासनम्. करणीयमत्थकुसलेन यन्तं सन्तं पदं अभिसमेच्च. सक्को उजू च सुउजू च सुवचो चस्स मुदु अनतिमानी. सन्तुस्सको च सुभरो च appakicco च सल्लहुकवृत्ति. सन्तिन्द्रियो च निप्पको च appagabbho kulesu ananugiddho. Na caṃ khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtaṃ anurakkhe. Evampi sabbabhūtesu mānasaṃ bhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigatamiddho. Etaṃ satiṃ adhiṭṭheyya brahmametaṃ vihāraṃ idhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno. Kāmesu vineyya gedhaṃ na hi jātu gabbhaseyyo punaretīti. Mahākāruṇiko nātho hitāya sabbapāṇinaṃ pūrento pāramī sabbā patto sambodhimuttamaṃ. Etena saccavajjena hotu te jayamaṅgalaṃ. Jayanto bodhiyā mūle sakyānaṃ nandivaḍḍhano.
एवं तुयं जय होतो जयसो जय मंगलम. सकत्वा बुद्धरतनांगो सदांगुत्तमं वरं. हितं देवमनुसानं बुद्ध तेजेन सोतिना. न सन्तु पदवा सभे भया उपास हात जोड उपसमेन्तु ते. सकत्वा धम्मरतनांगो सदांगोत्तमं वरां. परिलाहुपसमानं धम्म तेजेन सोतिना. न सन्तु पदवा सब्बे भया उपसमेन्तु ते. सकत्वा संगरतनांगो सदांगोत्तमं वरं. आहुणेयो पाहुणेयो संगाते जेन सोतिना. न सन्तु पदवा सब्बे रोगा उपसमेन्तु ते. यं किञ्चे रतनं लोके वेजति विविधा पुत. रतनं बुद्धसमानाति तस्मा सोते भवन्तु ते. यं किञ्चे रतनं लोके वेजति विविधा पुत. रतनं धम्मसमानाति तस्मा सोते भवन्तु ते. यं किञ्चे रतनं लोके वेजति विविधा पुत. रतनं संघसमानाते तस्मा सोते भवन्तु ते. नाथि मे शरणं अय्यां बुद्धो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्. नाथि मे शरणं अय्यां धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्. नाथि मे शरणं अय्यां संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्. सब्बीतियो विभजन्तु सर्वरोगविनाशक. माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता. सर्वबुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते.
भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसंघानुभावेन सदा सोति भवन्तु ते। नखतयकभूतानां पापगह निवारणा परितसानुभावेन हन्तु सबे उपद्रवी। यं दोणिमितं अवमंगलं च योचामनापि सकुणस्द पापगहो दुसुपिनं अकन्तां बुद्धानुभावेन विनाशमेन्त। यं दोणिमितं अवमंगलं च योचामनापि सकुणस्द पापगहो दुसुपिनं अकन्तां संघानुभावेन विनाशमेन्तो।
साधु साधु साधु।
दुःखपत्ता च निदुःखा भयपत्ता च निभया शोकपत्ता च निसुखा होन्तु सबेपि पाणिनु। एतावता च अम्हेहि सम्भतां पुय्यं सम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब संपत्ति सिद्धिया। दानं ददा चिरं रक्षन्तु देशनं चिरं रक्खन्तु देशनं। आकाशटात भूमट्टा देवानागा महिन्दिका पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु देशनं। आकाशटात भूमट्टा देवानागा महिन्दिका पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्खन्तु त्वं परन्ति। सब्बीतियो विभजन्तु सबरोगो विनाशतो माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव। अभिवादनं शीलस्स नित्यं वड्डापतायिनो चत्तारो धम्मा वड्डन्ति आयुवनो सुखं बलन्ति। म्हणा साधू तेंदा.
साधु साधु साधु.
आता परित्राण.
हो, आशीर्वाद देऊन द्या.